गुंजेगाव- अकोले रोडवर दारूच्या नशेत पडलेल्या इसमाचा उपचारापूर्वीच मृत्यू. मंद्रुप पोलिसात अकस्मात मयताची नोंद. मयत विश्वास सदाशिव पाटील, वय पन्नास, राहणार कोगे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर, हल्ली राहणार गुंजेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. हा दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी गुंजेगाव ते अकोले जाणाऱ्या रोडवरील नदीवाले यांच्या ऊसाच्या शेतात दारूच्या नशेत बेशुद्ध अवस्थेत पडलेला मिळून आला. त्याला बेशुद्ध अवस्थेत औज मंद्रुपचे पोलीस पाटील व मंद्रुप पोलिसांनी उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय मंद्रुप येथे दाखल केले असता सदर इसम हा उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. त्याबाबत औज मंद्रुपचे पोलीस पाटील हनुमंत पवार यांनी दिलेल्या खबरीवरून मंद्रुप पोलीस ठाण्यात बी एन एन एस कायदा कलम एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे अकस्मात मयताची नोंद करून सदर मयताचे शवविच्छेदन करून पुढील अंत्यविधीसाठी मयताच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पुढील तपास मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार माने हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.